छत्रपती Sambhajinagar मधून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. बार्टी, सारथी, महाज्योती फेलोशिपच्या परीक्षेतला सावळा गोंधळ पुढे आलाय. दोन हजार तेवीस साठी राज्यभरात ही परीक्षा घेण्यात आली, मात्र दोन हजार एकोणीसचाच पेपर जशाच्या तसा देण्यात आल्याचा धक्कादायक वास्तव समोर आलाय. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार तेवीस या दोन्ही वेळच्या पेपरची आवृत्ती झी चोवीस तासच्या हाती लागली आहे. दोन हजार तेवीसचा पेपर हा दोन हजार एकोणीसला घेतलेल्या पेपरची पूर्ण कॉपी होता. अगदी प्रश्नांचा क्रम सुद्धा जसाच्या तसाच. विद्यार्थ्यांनी हा आता आरोप केलेला आहे आणि परीक्षेवरच आक्षेप घेतलाय. तसंच जो पेपर घेण्यात आला तो पेपर फुटल्याचा आरोपही काही विद्यार्थ्यांनी केलाय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात तर या सगळ्या संदर्भात आता प्रतिक्रिया विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय आहेत, संतप्त झालेत हे विद्यार्थी काय म्हणतायत ऐकूया.
पेपर द्यायला आल्याच्या नंतर पेपर तर सीलबंद नव्हतेच, पण त्याच्यात अजून एक गोष्ट म्हणजे अशी वाटली की पेपरमध्ये एक दोन हजार एकोणीसचा पेपर आणि आजचा पेपर सेटचा सेम पेपर, म्हणजे आमची काय थट्टा लावली का?
दोन हजार एकोणीस सेटचा पेपरच्या सिमिलर आहे. त्यांनी विदाऊट एनी क्वेश्चन नंबर सुद्धा चेंज नाही केलेला आहे, जशाला तसं त्यांनी प्रिंट टाकलेला आहे. आम्हाला जर ते जर माहीत असेल तर आम्ही पैकीच्या पैकी गुण घेऊन पास झालो असतो ना.
त्या प्रशासनानं कुठलाही शब्द न पाळता विद्यापीठ प्रशासनाच्या आयोगाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं प्रश्नपत्रिका या एका याच्यामध्ये येतात बॉक्समध्ये, तशा कुठल्याही पद्धतीचा प्रकार आम्हाला पाहावयास मिळाला नाही. त्याच्यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याच्या सिग्नेचर सुद्धा नव्हत्या. याचा अर्थ असा की कोणातरी एखाद्या दलालानं एका दलालानं पेपर प्रश्नपत्रिका फोडल्या आणि बाहेर बाहेर देऊन नंतर ते आतमध्ये आणल्या गेल्या.
वरतून डायरेक्ट पॅक आले पूर्ण गठ्ठा एक. जर तसा वरतून जर गठ्ठा येत असेल तर मला तर अशी शंका आता वाटायली की वरतूनच पूर्ण सगळ्यांचा यामध्ये हात असू शकतो.
आणि अतिशय गंभीर असा हा सगळा प्रकार आहे. अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, अतिशय गंभीर प्रकार, शेकडो विद्यार्थी ही परीक्षा देत असतात, मात्र त्यांच्यासाठी हा मोठा धक्काच आणि त्यांच्या जणू काही भवितव्याशीच खेळ. मात्र आता या सगळ्या संदर्भात प्रशासन नेमकं काय म्हणतंय, संबंधितांचं काय म्हणणं आहे?
श्रुती, ही परीक्षा पुणे विद्यापीठानं म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं कंडक्ट केली होती. त्यांनी हा पेपर काढलेला होता आणि त्यांच्याचद्वारे ही परीक्षा राज्यभरात चार सेंटरवर कंडक्ट झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो विद्यार्थ्यांना पडला आहे की दोन हजार तेवीसला बार्टी, सारथी आणि महाज्योती याची फेलोशिप देण्यासाठीची ही परीक्षा होती. मात्र या परीक्षेमध्ये आज जो पेपर देण्यात आला तो दोन हजार एकोणावीस मध्ये जो सेटचा पेपर होता अगदी जसाच्या तसा पेपर उचलण्यात आला. अगदी प्रश्नांचा क्रम पाहिला तर तो सुद्धा बदलण्यात आलेला नाहीये. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी जुन्या पेपरच्या साहाय्याने अभ्यास केला असेल ते सगळे विद्यार्थी कदाचित त्या पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतात. त्यामुळं अशा पद्धतीनं जर परीक्षा घ्यायची होती तर मग परीक्षा घेतलीच कशाला असा विद्यार्थ्यांचा सवाल आहे. आणि यातनं खरंच गुणवत्ता दिसणार आहे का? जर जुन्या पेपरचा जोनी कोणी अभ्यास केला असेल ते सगळे यात पैकीच्या पैकी मार्क मिळवतील असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं ही थट्टा मांडलेली आहे राज्य सरकारनं, अशा पद्धतीने परीक्षा घेणं योग्य नाही, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी आणि कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी विद्यार्थ्यांनी आता केलेली आहे. प्रशासन याबाबत काहीही बोलत नाही, कारण Sambhajinagar मध्ये फक्त हे सेंटर देण्यात आलं होतं, पुणे विद्यापीठाकडनं परीक्षा घ्यायला लोक आले होते आणि त्यांनी सोबत पेपर आणले होते, त्यामुळे स्थानिक प्रशासन याबाबत काही बोलू शकणार नाही.
हम्म.
मात्र हा खुलासा आता पुणे विद्यापीठाला करावा लागणार, कारण इतकी महत्त्वाची परीक्षा आणि दोन हजार एकोणावीसचा जसाच्या तसा पेपर जर या परीक्षेत येत असेल तर निश्चितपणे या प्रकरणाची चौकशी करण्याची गरज आहे.
नक्कीच
श्रुती.
नक्कीच आता या सगळ्या संदर्भात पुणे विद्यापीठातून काय प्रतिक्रिया येते, याबाबत ते काय खुलासा स्पष्टीकरण करतायत याकडे आपलं लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.